वैद्यकीय अधिकारी यांचे आरोग्य केंद्रावर दुर्लक्ष. वाढोणा बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्र लिपिकाच्या हलगर्जीपणामुळे दुरावस्थेत. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे शासनाने चार पॉईंट पाच करोड रुपये खर्च करून रुग्णांच्या सेवेसाठी इमारत बांधलेली आहे, परंतु तिथे रुग्णांना पिण्यासाठी पाणी नाही. दोन आर ओ फिल्टर मशीन असून सुद्धा बंद पडलेल्या अवस्थेत आहे. एखाद्या रुग्णाला ताबडतोब पाण्याची आवश्यकता भासल्यास विना पाण्यामुळे त्याला मरणाच्या दारात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. याला जबाबदार कोण? लिपिक यांना विचारणा केली असता त्यांनी बातमी लावून द्या असे प्रतिउत्तर दिले आहे. लिपिक यांना बातमी प्रकाशित करण्याआधी पाण्याबद्दल विचारले असता त्यांनी विहिरीला पाणी नाही असे सांगितले, परंतु विहिरीची पाहणी केली तर अंदाजे पंधरा ते वीस फूट पाणी आढळून आले. या पद्धतीत लिपिक हा उडवाउडवीची प्रतिउत्तरे देत होता. उन्हाळ्याचे दिवस असून त्यात पंचेचाळीस शेहेचाळीस एवढे तापमान असून रुग्णांना फिल्टर थंड पाण्याची व्यवस्था होत नसेल तर त्या रुग्णांची दयनीय अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. यात बाहेरगावच्या रुग्णांना भरती ठेवतात, त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो आणि फिल्टर आर ओ दुरुस्तीसाठी आमच्याकडे कोणताही निधी आमच्याकडे आला नाही असे सांगितले. दवाखान्याची स्वच्छता एवढी दुर्गंधी आहे की दवाखान्यात गेलेला रुग्ण हा घरी आला तर त्याची प्रकृती जास्त होते की काय, या पद्धतीत दुर्गंधी पसरली आहे. याच पद्धतीने फ्रीज मशीनची पाहणी केली असता तीन ते चार प्रकारचे कीटक बघण्यास मिळाले. यात रुग्णांना कमी अधिक झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न रुग्णांमध्ये होत आहे. लिपिक यांच्या बोलण्यावरून असे आढळून आले की आरोग्य केंद्राचा कारभार वैद्यकीय अधिकारी न पाहता लिपिक स्वतःच करतात. यावरून असे निदर्शनास येत आहे की येथील वैद्यकीय अधिकारी यांचे आरोग्य केंद्रावर दुर्लक्ष केले जात आहे. सदर जिल्हा आरोग्य अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासनाने या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातून होताना दिसून येत आहे. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.